शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न दिल्यास कंपनीच्या विरोधात रस्ता रोको, शिवसेना उपतालुका प्रमुख विष्णू जाधव यांचा इशारा. देवळा तालुक्यातील मेशी व परिसरात इंडियन पेस्टिसाइड लिमिटेड कंपनीच्या तणनाशकाच्या फवारणीने शंभर एकरावरील कांदा पूर्णपणे खराब झाला. पन्नास ते साठ शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या बांधावर जात राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सह खासदार भास्कर भगरे सर, आमदार राहुलदादा आहेर यांनी पाहणी केली. तसेच कृषी विभागाने पंचनामे देखील केले आहेत, परंतु ठोस असा मार्ग निघत नसल्याने येत्या दहा दिवसात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यास शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते रस्ता रोको करतील असा इशारा शिवसेनेचे शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख विष्णू जाधव यांनी दिला आहे. मेशी प्रतिनिधी माधव शिरसाट.
तालुक्यातील मेशी आणि परिसरातील काही शेतकऱ्यांनी इंडिया पेस्टिसाईड लिमिटेड कंपनीच्या चुकीच्या औषधाच्या फवारणीमुळे शेतकऱ्यांचा कांदा पूर्णपणे भुईसपाट झालेला आहे. जवळजवळ शंभर एकराहून अधिक हे क्षेत्र आहे. तर या कंपनीकडून शेतकऱ्यांना आशा आहे की आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. काल परवाकडेच राज्याचे कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे साहेब, खासदार भगरे साहेब, राहुल आहेर हे येऊन गेलेत, त्यांनी पाहणी केली, पण ठोस असा याच्यातून मार्ग निघत नाही. त्यामुळे मी शिवसेनेचा उपतालुका प्रमुख या नात्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई लवकरात लवकर आणि जास्त मिळण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक कंपनीच्या विरोधात रस्त्यावर उतरणार आहोत.
तानाजी दत्तू शिरसाट त्यांचं हे कांद्याचं क्षेत्र इंडिया पेस्टिसाईड लिमिटेडचं प्रोगोल्ड हे औषध फवारल्याने सर्वच कांदे भुईसपाट झाले.
पंचनामे झाले,
पंचनामे झाले, सगळे झाले.
भरपाई
भरपाई अजून सर्व मंत्री महोदय, सर्वच साहेब वगैरे येऊन गेले, पाहणी झाली. आता पुढे सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजेच, तरच शेतकरी कुठेतरी पुढचं पाऊल टाकू शकतो.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे,